आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आता यांना उत्तर द्या. आज का आपल्या पत्नीच्या मोहात येऊन आपली शपथ विसरलात की जो या कुळाच्या कीर्तीला धुळीत मिळवेल त्याचा मी त्याग करेन? आपलं आपल्या पत्नीवर खूप प्रेम आहे, तर मग महाराज हरिश्चंद्रांचं आपली पत्नी आणि पुत्र रोहित यांच्यावर प्रेम नव्हतं? तर मग त्यांनी आपली पत्नी आणि पुत्राला बाजारात उभं करून विकून का टाकलं? केवळ आपल्या धर्माच्या रक्षणासाठीच ना? राज्याभिषेकाच्या नंतर आपण या पितरांच्या समोर एक शपथ घेतली होती, जी या दगडांवर, या वातावरणाच्या, हवेच्या कणाकणावर कोरली गेली आहे. आपल्या शब्दांचा नाश झाला नाहीये. ध्यान देऊन ऐकलं तर महाराज, ते शब्द आपल्याला आत्ताही ऐकू येतील.
इक्ष्वाकू वंशाच्या यशाचं आणि कीर्तीचं
ऐका महाराज, लक्ष देऊन ऐका.
राजाच्या रूपात माझं कुठलंही कार्य असं नसेल ज्यामुळे आपली मान शर्मेने खाली जाईल. धर्म, न्याय आणि बलिदानाचे जे मानदंड आपण स्थापित केले आहेत त्यांची उज्ज्वलता जर कुठल्याही कारणाने मलिन होण्याची शक्यता जरी निर्माण झाली तर मी त्या कारणालाच तात्काळ मिटवून टाकीन, अगदी ते कारण मी स्वतः जरी असलो तरीही.
आता यांना उत्तर द्या. आज का आपल्या पत्नीच्या मोहात येऊन आपली शपथ विसरलात की जो या कुळाच्या कीर्तीला धुळीत मिळवेल त्याचा मी त्याग करेन? आपलं आपल्या पत्नीवर खूप प्रेम आहे, तर मग महाराज हरिश्चंद्रांचं आपली पत्नी आणि पुत्र रोहित यांच्यावर प्रेम नव्हतं? तर मग त्यांनी आपली पत्नी आणि पुत्राला बाजारात उभं करून विकून का टाकलं? केवळ आपल्या धर्माच्या रक्षणासाठीच ना?
का महाराज शिवानी आपल्याला शरण आलेल्या एका कबुतरासाठी आपल्या शरीराचं मांस देऊन टाकलं? आपला धर्म आणि कुळाच्या कीर्तीच्या रक्षेसाठीच ना? अशाच प्रकारे आता या कुळाची कीर्ती आणि यशाचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे.